नमस्कार. आज दिनांक 28 july 2025, वार सोमवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप झाली आणि कालपेक्षा आज आवक मार्केटला जास्त आली. पण आवक मार्केटला जास्त येत असताना मधला काळ आपण हलक्या मालवाल्यांना प्राधान्यानं माल काढून घ्या आणि चांगला माल थोडासा पाठीमागं थांबवा आणि त्याप्रमाणे 80-85% माल हा मार्केटमध्ये काल परवापर्यंत अगदी हलके मालांचं प्रमाण जास्त होतं, परंतु आज चांगल्या मालांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. परंतु चांगल्या मालांचं प्रमाण वाढत असताना एकदम आवक ही होणार आहे, हे एक 2-3 दिवस हे इफेक्ट होणार आहेत. तर आतापर्यंत एक 8-10 दिवस जी माणसं ज्या शेतकऱ्यांनी माल थांबवलेला आहे त्यांनी अजून 2-4 दिवस हळूहळू चाला, कारण अचानक थोडासा मार्केटमध्ये आल्यानंतर वरच्या राशीवरती आज इफेक्ट आहे. खालच्या परराज्यात जाणाऱ्या राशी ह्या चांगल्या मालाच्या त्या रेटमध्ये टिकून आहेत, परंतु जे 200, 250, 300चे रेट आपल्याला पाहायला भेटत होते त्या रेटमध्ये थोडीशी घसरण ही नक्की आज पाहायला भेटली. खरं तर शनिवार सुट्टी असते, शनिवारी कोठा हा व्यापाऱ्यांचा वाढलेला असतो सुट्टीमुळं, त्यामुळे रविवारी ही त्यांची भूक ज्यादा प्रमाणात आपल्याला पाहायला भेटते. हे प्रत्येक फळामध्ये, पालेभाज्यामध्ये हा सगळा आपल्याला इफेक्ट आजपर्यंत गेले मी 35 वर्षात अनुभवलेला आहे. परंतु जर रविवारी करंट झाला तर सोमवारी त्याच्यापेक्षा करंट होतो, परंतु रविवारी हा करंट झाला, परंतु आज मार्केटमध्ये आवक ही सगळीकडे वाढत असताना काही ओले माल पण बाजारात आहेत. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आवक वाढलेली आहे, कारण आज Nashik आणि त्या पट्ट्यातला मी रिपोर्ट घेतला तर तिकडे 2-3 दिवस सलग पाऊस चालू आहे आणि हे पावसाचे माल ज्यावेळेस भिजलेले बाजारात येतात त्यावेळेस ग्राहक हा घाबरलेला असतो, कारण मार्केटमध्ये माल पोहोचतोपर्यंत माल सडण्याच्या जास्त भीती असतात. परंतु पश्चिम महाराष्ट्रातला माल हा बऱ्यापैकी कोरडा आहे, त्यामुळे ग्राहकांनी परराज्यात जाणारे रेट हे जागेवर ठेवले, परंतु वरच्या राशी ह्या काल प्रमाणापेक्षा जास्त माल चांगले आल्यामुळं थोड्याशा वरच्या राशीमध्ये घसरण ही आज मला पाहायला भेटली. परंतु जे काही माल आहेत की जे जागेवर जातात त्यांचा रेट आजही बाजारपेठेत टिकून आहे. हा काल माल आला होता, काल 152 रुपये गोटीने स्टार्ट झाला होता, तो आज माल 165 रुपयाने तो जाग्यावरती रेट टिकून आहे. 165 रुपयाचा त्याचा रेट, म्हणजेच ह्याचा अर्थ बाहेर जाणारे अशा क्वालिटीचे माल आहेत, एक्सपोर्टला असतील, मलेशिया असेल, दुबई असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, ज्या क्वालिटीचे माल हे या बागेतनं जातात ते मार्केटपर्यंत पोहोचत नाही. परंतु हे जे शेतकरी आहेत हे प्राधान्यानं मार्केटलाच मालाची पाठवण्यासाठी पसंती देतात.
तर 165 रुपये, त्यानंतर 200 रुपये, त्यानंतर 260 रुपये. कालच्या रेटपर्यंत इथपर्यंत आपण सेम गेलो. काल 390 रुपये हा माल गेला होता, आज तो 400 रुपये नक्की गेला. परंतु हे मालाचं प्रमाण कमी असतं, हे 2-3% हा आपल्याला कोणत्याही भागात गेला तर असे माल हे पाहायला कमी भेटतात. आणि कुठेतरी एखादी बाग अशी असते की तिचा रेट पाहून त्याच्या तुलनात्मक बाकीचे रेट होत असतात. म्हणून माझी विनंती आहे की मागच्या हप्त्यामध्ये 261 रुपयाचा सौदा हा राहुरी तालुक्यात तांबेरे गावामध्ये झाला, परंतु तो सौदा होत असताना मंदीचं वातावरण सगळीकडे ग्राहकांनी केलेलं असताना सुद्धा इतक्या रेटमध्ये जर सौदे होत असतील आणि ज्या ठिकाणी 150चा सौदे होत होते तिथं 110 115 पर्यंतचे रेट हे जागे आलेले अनेक फोन मला काल परवापर्यंत आले. परंतु मी सांगू इच्छितो फक्त एक 2-3 दिवसाचा हा इफेक्ट आहे. 2-3 दिवसात आपण जसे 10 दिवस थांबलात तसं ज्यांची गरज आहे त्यांनी नक्कीच आता चांगले माल काढले पाहिजेत. <clears throat> परंतु बाजार खाली येतील या भीतीपोटी पुढं 5 तारखेला, 10 तारखेला, 10 ऑगस्ट पर्यंतचे जे माल किंवा 15 ऑगस्ट पर्यंतचे माल, असे बरेचसे फोन मला येतात की 10-15 तारखेपर्यंत माझा माल निघेल, काय करू, बाजार उतरतील का? बाजार 1-2 दिवसच फक्त अपडाऊन होण्याच्या शक्यता मला वाटतात, कारण पावसाची उघडीप आज हवामान खात्याचा अंदाज 28 तारखेपर्यंतचा पावसाचा अंदाज दिला होता आणि आज कालच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस हा बऱ्यापैकी उघडलेला मला जाणवला आणि पाऊस नसताना आपल्याला गडबड झाली की आता रेट चांगले आहेत, आपण माल काढून घेतले पाहिजेत, नक्कीच काढले पाहिजेत. परंतु मार्केटमध्ये ज्यावेळेस ओले माल बाजारात उत्तर महाराष्ट्रातले येतात त्यावेळेस उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल विक्रीला एका ठिकाणीच जातात आणि ज्यावेळेस विक्रीला एका ठिकाणी जात असताना काही माल सडण्याचे सुद्धा प्रमाण हे 2-3 दिवसात दिसणार आहे, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये 3 दिवस सतत पाऊस चालू आहे. आणि म्हणून मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरण जरी कोरडं असेल तरी मालाला टिपकायत नसेल, माल मजबूत राहत असेल, अजून 10 दिवस 15 दिवस 20 दिवस अवधी असेल तर गडबडून जाऊ नका. कारण हा मधला जो गॅप आहे 4-2 दिवसाचा हा आपल्याला अडचणीत आणणार आहे. अशातच आपण सौदे करणार आणि ज्यावेळेस पाऊस उघडतो त्यावेळेस सौदे होतात, त्यावेळेस उघडीप झाल्यानंतर प्रत्येक बाजारपेठा हे करंट घेत असतात. आणि आता रक्षाबंधन आहे, साधारणतः 1 तारखेच्या नंतर जे बाजारात माल येतील ते करंटनीच जाणार. एक 2-3 दिवस फक्त कळ काढून व्यवस्थित चालावं यासाठी मी हे आज सद्यस्थितीमध्ये माहिती देत असताना शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण रेट पडून दिलेले नाहीत, कारण जागेवरती रेट मागच्याच हप्त्यात पडले. ज्यावेळेस 16-17 तारखेला एक 10-12 दिवसापूर्वीच रेट बाजारामध्ये जागेवरती पडले आणि सौदे झालेले सुद्धा कॅन्सल झाले, परंतु ते शेतकरी गडबडला नाही, ज्यांनी धीर धरला. कालच मी ज्या बागेत जाणार होतो ते 165 रुपयांनी सौदा झालेला, काल 188 रुपये सौदा झाला. परंतु असे माल बाजारापर्यंत पोहोचत नाही, परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय जागेवरती भेटला पाहिजे आणि जागेवर भेटत असताना त्यांनी थोडासा दम पकडला पाहिजे, कारण आज आज मार्केटमध्ये आपण आल्याच्या नंतर आपल्याला जाणवेल की मागच्या हप्त्यामध्ये जे 85% हलके माल होते, आज हलक्या मालांचं प्रमाण हे आता कमी व्हायला लागले आणि चांगल्या मालांचं हे प्रमाण वाढायला लागले. त्यामुळे चांगल्या मालांचे सुद्धा आता पैसे बनवायचे असतील तर थोडासा 2-3 दिवसाचा गॅप हा आपण सावकाश चाला आणि नंतर एकदा पुढच्या बाजारपेठा मोकळ्या झालेलेच दिसतील त्यावेळेस रेट हे वाढलेले असतील. म्हणून चांगला माल ज्यावेळेस असे माल आहेत त्या मालवाल्यांनी कुठेही गडबडून जाऊ नये, कारण आपला जागेवर सुद्धा रेट मिळणार आहे आणि मार्केटला सुद्धा रेट मिळणार आहे. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या शेतकरी बंधूंना करत असताना गाड्या पुण्यासाठी ज्या टॉप क्वालिटीच्या मालाच्या आहेत ही असे माल लवकर येऊ द्या, कारण लोकल माल जे चालतात म्हणजे संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत गाडी पुण्यात पोहोचली पाहिजे, की जेणेकरून स्टॉलला, मॉलला किंवा जे उपनगरामध्ये जे जाणाऱ्या गाड्या आहेत ते सकाळी पालेभाज्या आणि फळांच्या गाड्यामधून पुण्यामधून माल वितरित होतो. अशा मालावाल्या शेतकऱ्यांना मी नम्र निवेदन करेल, ह्या गाड्या संध्याकाळी 5-6 वाजता पुण्यामध्ये लाईनला लागल्या पाहिजेत, कारण जागा मर्यादित आहे, पावसाचे दिवस आहेत, पाऊस असल्यामुळे बाहेर माल उतरू शकत नाही, त्यामुळे आतमध्येच आम्हाला माल उतरावा लागतो. त्यामुळं अशा मालवाल्यांनी जास्तीत जास्त लवकर येऊ द्या आणि आपला पहिल्यांदा हा माल उतरून त्याचे पहिले निलाव लवकरात लवकर कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना त्याचा फायदा आपल्याला नक्की व्हावा हीच भावना खरं तर मी माझ्या शेतकरी बांधवांना कळवतो. आणि कुठेही गडबडून न जाता एक 2-3 दिवस अशा शेतकऱ्यांनी थोडंसं सावकाश चला, बाजारात हलके मालवाले थांबणार नाहीत, ते निघून जातील आणि या मालाचे पैसे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.